जय जय सर्वांना, Surekha's Jain Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार थंडगार कुल्फी.
त्यासाठी आपण दूध घालून घेते. दूध अर्धा लिटर आपण दूध घेतलेलं आहे.
एक वाटी दूध काढेल.
हे अर्धा लिटर दूध म्हणलं, एक वाटी दूध मी असं बाजूला काढून घेतलंय. दूध आपण आता हलवत राहणार आहे. दूध चांगलं आटवून घ्यायचं आपल्याला. जे आपण दूध बाजूला काढलं होतं त्यामध्ये आपण एक चमचा मिल्क पावडर मिसळून घेतोय, एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेतोय. हे मिश्रण एकजीव करून घ्या. हे एकजीव होऊसपर्यंत आपले दहा मिनिटं आपण चांगलं हे दूध हटून घेणार आहोत. दहा मिनिटं झालेले, आपण आता ते मिश्रण आहे ना गाळणीने ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे काही गाठी वगैरे असेल तर ह्याच्यामध्ये येणार नाहीत. आणि परत मिश्रण ढवळत राहायचं आपल्याला. आवडीनुसार वेलची पूड घालायची. चार ते पाच चमचे साखर घालून घ्या. साखर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करता येईल. आता परत आपण दहा ते पंधरा मिनिटं असंच ढवळत राहणार आहोत, म्हणजे घट्टपणा येईल थोडासा. आता छान घट्टपणा आलेला आहे दुधाला. आपण आता गॅस बंद करून ठेवूया आणि हे आता असंच घट्ट होऊ, थंड होऊ द्यायचं, म्हणजे अजून घट्ट होईल. हे अशा प्रकारे थंड झाले. आता आपण हे मिक्सरमधनं एकदा वाटून घेणार आहे.
मस्तपैकी बघायचं.
हे मिक्स मिक्स झालं की मग छान एक एकजीव होऊन जाईल. हे वाटून झालेले आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवणार आहे एका भांड्यात काढून. अशा प्रकारे एका ग्लासमध्ये आम्ही ठेवतोय आणि हे फ्रीजर डीप फ्रीजर करून ठेवतोय आपण. आम्ही सात ते आठ तास फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. हे बघा, मस्तपैकी घट्ट अशी कुल्फी तयार झालेली आहे. कुल्फी यातून निघण्यासाठी मी थोडंसं पाणी पातेल्यात पाणी घेतलंय नॉर्मल आणि त्याच्यामध्ये हे ग्लास ठेवलेला आहे. अशा प्रकारे एक चमचा त्याच्यामध्ये घालून घ्या. ही झाली आपली मस्तपैकी कुल्फी तयार.
हे झालं आपलं थंड थंड मस्त मस्त कुल्फी तयार. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जैन आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.